नमस्कार. महाराष्ट्र सरकारमार्फत 50,000 जागांसाठी योजनादूत भरती निघाली आहे आणि आता योजनादूत भरतीचे फॉर्म चालू झाले आहेत. तर योजनादूत म्हणजे काय, त्याची पात्रता काय, योजनादूताने काय काम करायचे याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की पहा. आणि तुम्हाला योजनादूतसाठी जर अर्ज करायचा असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर योजनादूत भरतीसाठी आपल्याला mahayojanadoot.org या वेबसाईटवर जायचं आहे. तुम्ही पाहू शकता सरकारने नवीन वेबसाईट लॉन्च केली आहे. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यासाठी रजिस्टर बटनावरती क्लिक करा आणि ते यूथ म्हणून ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करा. तर तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे जी पात्रता आहे ती दिलेली आहे, त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो पहा. आणि आपल्याला इकडे आता टिक मार्क करायचं आहे आणि इथे आधार नंबर एंटर करायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता त्यांनी इकडे दिलेले आहे की आधार व्हेरिफिकेशन वेळ घेऊ शकतो जास्त. तर आता इथे व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. तर हा चेकबॉक्स ऑन करायचा आहे आणि गेट OTP बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि पुन्हा हा कॅप्चा फिल करायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता व्हेरीफाईड सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला आलेला आहे. तर इथे आपल्याला ईमेल ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर कन्फर्म ईमेल IDमध्ये सुद्धा पुन्हा तोच ईमेल ID टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचं जे काही जेंडर आहे ते सिलेक्ट करायचं आहे. डेट ऑफ बर्थ आधार कार्डप्रमाणे आलेला आहे. त्यानंतर कास्ट तुमची सिलेक्ट करायची आहे आणि तुमचा व्हॉट्सॲप नंबर जो काही असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा इकडे ॲड्रेस टाकायचा आहे, तुमचा सिटी, टाउन किंवा तुमचा तालुका जे काही असेल ते. स्टेट तिकडे ॲटोमॅटिकली दाखवत आहे. तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर त्यांनी इकडे एक प्रश्न विचारला आहे, तुमच्याकडे स्मार्टफोन आहे का, तर तिकडे येस करायचं आहे. तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन किती आहे, बॅचलर्स वगैरे, ते सिलेक्ट करायचं आहे. आणि तुम्हाला योजनादूताची माहिती कशी मिळाली, तर इथे तुम्हाला विविध ऑप्शन आहेत, मीडिया, एम्प्लॉयर, एम्प्लॉयमेंट ऑफिस किंवा तुम्हाला मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामधून कॉल वगैरे आलेला का, तर तुम्हाला कुठून कळालं ते तुम्ही इकडे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हा इकडे एक चेकबॉक्स आहे, तो ऑन करायचा आहे. इथे हा एक कॅप्चा आहे, तो पण त्याच्यावरती टिक मार्क करायची आणि रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं. आता तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. आता खाली स्क्रोल केल्यावरती तुम्हाला कंप्लीट प्रोफाईल म्हणून येईल, म्हणजे तुम्हाला आता तुमची प्रोफाईल जी आहे ती कंप्लीट करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला इकडे तुमचं एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट जे आहे ते सबमिट करायचं आहे. तर त्यासाठी मी इकडे आधार कार्ड अपलोड करते.
तर आता फाईल चूज केल्यानंतर अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इकडे डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड म्हणून दाखवते. त्यानंतर "Who has assisted you for filling form" असं दाखवतंय. तर तुम्हाला कोणी मदत केली किंवा तुम्ही स्वतः जर फॉर्म भरत असाल तर तसं ते सिलेक्ट करायचं आहे तिकडे. त्यानंतर इकडे तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि आता इकडे तुम्हाला तुमचे शैक्षणिक डिटेल्स जे आहेत ते टाकायचं आहे. तुमचं क्वालिफिकेशन किती आहे, तुमच्या कोर्सचं नाव, त्याच्यानंतर तुमची शाखा कोणती आहे ती, तुमचं युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे आणि तुमचं पासिंगचं इयर काय आहे, कोणत्या वर्षी तुम्ही पासआउट झालात ते इयर इकडे सिलेक्ट करायचं आहे. आणि इकडे पर्सेंटेज स्कोअर्ड म्हणून दिलेलं आहे. तर इकडे खाली त्यांनी स्टार मार्क करून दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की जर तुमचे जे मार्क्स आहेत ते जर CGPA असतील तर त्या म्हणजे सपोज जर 8.5 असं तुमचा CGPA जर असेल तर त्यामध्ये इंटू 10 करायचं आहे आणि ते मार्क्स इकडे एंटर करायचे. म्हणजे जर 7 असेल तुमचा CGPA तर 7 इंटू 10 म्हणजे 70 होणार, मग ते तिकडे 70 एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे फायनल इयरचं मार्कशीट असेल, मार्कशीटची PDF इकडे तुम्हाला अपलोड करायची आहे. तर आपण ती करून घेऊया. आता ॲड टू लिस्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, इकडे तुमचे जे डिटेल्स आहेत ते इकडे सेव्ह झालेले आहेत आणि आता इकडे सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुमची प्रोफाईल जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. तुम्ही इकडे व्ह्यू रेझ्युम बटनावरती क्लिक करून तुमचा जो रेझ्युम आहे तो तुम्ही चेक करू शकता आणि प्रिंट बटनावरती क्लिक करून जर तुम्हाला प्रिंट करायचं असेल तर प्रिंटही करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आता करायचं, आपल्याला जॉबसाठी अप्लाय करायचं आहे. त्यासाठी आपण मॅचिंग जॉब्सवरती क्लिक करायचं आहे आणि इकडे तुम्ही सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला अर्बन एरियामध्ये अप्लाय करायचं आहे की रुरल म्हणजे शहरी भागात की ग्रामीण भागात करायचं आहे ते सिलेक्ट करा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुम्ही कोणकोणत्या ग्रामपंचायतीला अप्लाय जर तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही इकडून सर्च करा. आता तुम्हाला खाली इकडे सर्च बटनावरती क्लिक केल्यावर तुम्ही चूज केलेला गावाचं नाव दाखवेल. त्यानंतर अप्लाय बटनावरती क्लिक करून तुम्ही या जॉबला अप्लाय करू शकता. तर तुम्ही एकापेक्षा जास्त गावही सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल, आता आपण एक केलं आहे तर अजून एक आपण करून पाहूया. आता इथे ॲप्लिकेशन्स म्हणून जो टॅब आहे त्याच्यावरती क्लिक करा. तर तुम्ही केलेली ॲप्लिकेशन्स तुम्हाला इकडे दिसतील. तर इकडे आपण दोन गावांसाठी अप्लाय केलं आहे तर तुम्हाला तिकडे दिसेल आणि इकडे आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन पाहू शकता. तर इथे ॲप्लिकेशनचा जो स्टेटस आहे तो तुम्हाला आता सध्या इकडे अप्लाइड दाखवतोय. तर जर तुमचं सिलेक्ट झालं तर त्याप्रमाणे तुम्हाला इकडे चेंजेस दाखवण्यात येतील. आणि जर तुम्हाला हा अर्ज जो आहे तो रद्द करायचा असेल तर तुम्ही विड्रॉ बटनावरती क्लिक करून तुमचा अर्ज जो आहे तो विड्रॉ करू शकता, म्हणजे मागे घेऊ शकता. आणि योजना दूत म्हणजे काय, त्याची पात्रता काय आहे, तुम्हाला नक्की काय काम करायचं आहे या बाबतीत माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही हेल्प होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.